पूर्ण डोंगरामध्ये हे आम्ही ओंकारेश्वरला आलेलो आहोत. किती गाड्या आलेल्या आहेत ह्या सगळ्या रात्री एक नंतर आलेल्या गाड्या आहेत. आमची गाडी कुठं? आमची गाडी का थांबली नाही मग इथं? आपली गाडी थांबली नाही, बाकी सगळ्यांच्या गाड्या थांबल्यात. ही राहायची व्यवस्था होती आमची, खूप चांगली, खूप छान रूम्स, गरम पाणी, सगळं मस्त. चला, तर दोन दिवस राहिलेले आहेत. आज ओंकारेश्वर, ममलेश्वर, उद्या भीमाशंकर. चला, दिवसाची सुरुवात छान छान. चला घ्या सगळ्यांनी फुलं वगैरे घ्या सगळ्यांनी फुलं. इधर गंगाजल चढाने का महत्व है.
दर्शनार्थी कृपया ध्यान दें, शीघ्र दर्शन बुकिंग अन्य कोई भी एजेंट, वेबसाइट या मोबाइल ऐप।
बाटल्या. चला, हे नर्मदा माता की जय. हर नर्मदे, हर नर्मदे, हर नर्मदे. सूर्य उगवायला लागलेला आहे, सूर्य उगवला. हर नर्मदे, हर नर्मदे, हर हर नर्मदे. झुला, लक्ष्मण झुलासारखा झुला, नर्मदेवरचा हा झुला, झुला पूल, झुला पूल म्हणतात इथं.
लेने का पैसा वापस दे देना, रिटर्न में रेडी मिल जाएगा.
हर हर नर्मदे, हर नर्मदे,
चलो एक सबको.
श्री ओंकारेश्वर
हर हर नर्मदे, हर नर्मदे,
निर्धारित टिकट राशि
हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.
प्रशासन से संपर्क करें. धन्यवाद.
सकाळी आता सात वाजलेले आहेत, अजून सहा एवढ्यातच बोटिंगला लोक गेलेली आहेत.
आधिकारिक वेबसाइट Shri Omkareshwar dot O R G से ही करें. बुकिंग हेतु मान्य नहीं है. बुकिंग करके आने वाले दर्शनार्थी झूला पुल अथवा बड़ चौक के काउंटर से रिस्ट बैंड लेकर ही प्रवेश करें. निर्धारित टिकट राशि
डोळं भरून दर्शन घ्या.
प्रति व्यक्ति तीन सौ रुपए है. अन्य कोई भी एजेंट, वेबसाइट या मोबाइल एप्लीकेशन बुकिंग हेतु मान्य नहीं है. बुकिंग करके आने वाले दर्शनार्थी झूला पुल चौक के काउंटर से रिस्ट बैंड लेकर ही प्रवेश करें. निर्धारित टिकट राशि तीन सौ से अधिक भुगतान न करें.
ओंकारेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक.
सहायता के लिए मंदिर प्रशासन से संपर्क करें.
हे असं डोंगरावरती चढत चढत जायचंय आम्हाला. शेवटच्याला काढूया. कोणी आहे? चला आता पुढे काढूया आपण.
हर हर नर्मदे. काय भव्य आहे. काल रात्री आम्हाला येताना काहीच वाटलं नाही. चला, ओंकारेश्वर मंदिरसाठी आम्ही चाललोय. पूर्ण डोंगरामध्ये आहे हे. डोंगरामधलं गाव, हा ल झुला पूल, ही नर्मदा नदी, नर्मदा नदीमधलं बोटिंग चालू आहे. थंड असणार आहे हवा खूप. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, नर्मदा मैया की जय. घाट आहे. डोळे भरून बघत राहावं. निसर्गाचा हा आविष्कार. डोंगर, डोंगरावरती देऊळ, नर्मदा मैया वाहतीये खालून, बोटिंग, हा पूल, डोंगर आहे हा सगळा. त्यामुळे चढतोयच चढतोय आम्ही, पायऱ्यांनी डोंगर चढतोय. नमः शिवाय, नमः शिवाय, कालभैरवनाथ, नमः शिवाय. पाणी पडतंय. ओम नमः शिवाय. आता उतरतोय आम्ही खाली. चला, ओम नमः शिवाय. एवढी गर्दी आहे फक्त देवळात आता सकाळी सकाळी आल्यामुळं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चका पुढे चला. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
युट्यूब आरोग्यविषयक.
ओम नमः शिवाय, ओम ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इकडून जाऊया की, या की इकडून. ओम नमः शिवाय. डोंगरावरचं ओंकारेश्वर मंदिर, खाली पायथ्याशी नर्मदा नदी. ओम शिवाय, ओम नमः शिवाय, ओम न ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. झालेला आहे. त्या ठिकाणी एवढी गर्दी असते की तुम्ही काय हातात मोबाईल घेऊ शकत नाही. ओम नमः शि- थांबा सगळ्या, थांबा आता इथं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम इथं आहे आम्ही. शिवाय हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. होती ओंकारेश्वरला जायला आणि ही लाईन आहे ममलेश्वरला जायला. इथं हा संपूर्ण नर्मदा नदीचा परिसर भरून घ्यावं. हे दृश्य, निसर्गाचं वैभव, ओंकारेश्वर नदी, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, हा झुला पूल बराच मोठा आहे. ही नदी नर्मदा नदी. हा ओंकारेश्वर डोंगर, ते मंदिर, तिकडे आम्ही गेलो होतो. झुला पूल हलतोय सगळा चालताना. हा डोंगर, हा झुला, झुला. ममलेश्वर ज्योतिर्लिंग, ममलेश्वर मंदिर में जाने का रास्ता, गोमुख घाट कराने का रास्ता, जुना अखाड़ा, इंद्रेश्वर महादेव, अखंड ज्योति, इंद्रे ममलेश्वर महादेव, ज्योतिर्लिंग महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 शिवाय. दर्शन मस्त झालेलं आहे आपलं, मस्त झालं दर्शन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
चांगली यात्रा झाली आमची.
मस्त यात्रा. ओम नमः शिवाय.
फेब्रुवारी महिन्यात.
फेब्रुवारी महिन्यात केलं होतं काय?
हा. गेले फेब्रुवारी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा, इथूनच बाहेर जायचं वाटतं बहुतेक.
बघा की गेलाय आणि खात बसलाय वर. मग मंकू तिथे काय समोर आहे बघा इथं <coughs> निवांत खात बसले. ममलेश्वर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ममलेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन झालं. आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. नर्मदा परिक्रमा करतात हे सर्व. ओंकारेश्वर पासून सुरुवात होते नर्मदा आणि ओंकारेश्वरला संपते. हे सगळे नर्मदा परिक्रमा करणारी लोक.
संगम तक घुमा.
नर्मदेतले गोटे म्हणजे शाळीग्राम, याला शाळीग्राम म्हणतात. या ठिकाणी आहेत या दुकान. गोमुख घाटावर आम्ही आलेलो आहोत. इथून हा लक्ष्मण झुला, हा आपला झुला दिसतोय. इथून हे ओंकारेश्वरचं मंदिर दिसतंय. या ठिकाणी नर्मदा माताला नमस्कार करून ओंकारेश्वर अमलेश्वर यांची यांचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. दहा.